जय गजानन. आज आपण आलो आहोत विनायकराव असिरकर यांच्या वर्धा येथील घरी. यादवराव हे विदर्भातील कापसाच्या व्यापाऱ्यांपैकी एक बडे व्यापारी होते. त्यांचे संपूर्ण नाव यादव गणेश सुभेदार होते. एका वर्षी या व्यवसायात 10,000 रुपयांचा तोटा झाला. या चिंतेने ते क्षीण झाले. त्यांना काही सुचत नव्हते. सारखी चिंता वाटत होती, पण व्यापार सोडवत नव्हता आणि फायदा देखील होत नव्हता. व्यापारातील फायद्यासाठी नाना प्रकारची खटपट केली, पण मनासारखे काही होत नव्हते. व्यापारी लोकांचा स्वभाव असा असतो, ते कधीही स्वस्थ बसत नाहीत, सदोदित प्रयत्नात असतात. या नियमाप्रमाणे यादवरावांचेही तसेच झाले. पण यश येत नाही म्हणून त्यांनी व्यापार सोडला नाही व प्रयत्न देखील सोडले नाहीत. तेव्हा त्यांचे वास्तव्य हिंगणी येथे होते. एकदा काही कामानिमित्त ते वर्ध्याला गेले व विनायकराव दत्तात्रय असिरकर यांच्या मालगुजारीपुरा येथील घरी उतरले. इतक्यात त्या ठिकाणी एक भिकारी भिक्षा मागायला आला. त्याचा पोशाख मराठी माणसासारखाच होता. हातात एक मोठी काठी आणि डोक्यावर बनातीची मळकट अशी टोपी होती. त्याचे शरीर कंपवायूने वरचेवर थरथर कापत होते. यावरून त्याचे वय बरेच होते याची खात्री पटते. त्या भिकाऱ्याचा असा अवतार पाहून व तो एकदम आत येऊन ओसरीच्या पायऱ्या चढायला लागलेला पाहून विनायकराव असिरकर पार भडकले. अरे, ओसरीची पायरी चढू नकोस, आला तसाच मागल्या दारी परत जा, तिकडे तुला भिक्षा मिळेल, यावेळी येथे थांबू नकोस. विनायकराव असिरकर यांनी त्या आत येणाऱ्या भिकाऱ्याला चांगलेच दटावले, पण तो काही एक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता किंवा त्याला ऐकायचेच नव्हते. सहसा असे झाल्यावर भिकारी थांबणे कठीणच. पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही भिकाऱ्याची एकदम घरात शिरण्याची हिंमत होत नाही. पण हा भिकारी काही एक विचार न करता घरात शिरून ओसरीची पायरी चढताना घरमालकाने दटावल्यावर देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करून ओसरीत जेथे यादव गणेश सुभेदार बसलेले होते त्यांच्याजवळ जाऊन बसला. ही घटना आश्चर्यजनक आहे. एकतर यादवराव हे फार मोठे व्यक्तिमत्व, दुसरे असे की हा प्रसंग ज्यांचे घरी घडला ते देखील एक फार मोठे व्यक्तिमत्व. अशा घरात काही एक विचार न करता हा भिकारी शिरतो व एका मोठ्या व्यक्ती सन्निध जाऊन बसतो, हे एकंदर आश्चर्यच आहे. साधारण भिकाऱ्याचे हे काम नाही.
यादवराव मनात विचार करतात की हा भिकारी तर फार लोचट दिसतो, नको म्हणत असता येथे येऊन बसला. यादवराव त्याला न्याहाळून पाहतात तर तो शेगावचा राजयोगी असावा असा भास झाला. त्यांच्या दृष्टीस अत्यंत तेज होते. बोलण्याची तऱ्हा व स्वर महाराजांसारखाच होता. फक्त फरक एवढाच की त्यांच्या शरीराला कंप होता. एकंदर त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज, भावमुद्रा व बोलणे बिलकुल महाराजांसारखे होते. हे सर्व पाहून यादवराव घोटाळले व विचार करू लागले की ह्यास जर गजानन मानले तर ते समाधीस्थ होऊन बरीच वर्षे झाली. आता आमच्या दृष्टीस ते कसे बरे पडतील? काही असो, या भिकाऱ्यास गजानन महाराज समजून कसलाही उहापोह न करता दोन पैसे देऊन टाकावेत. यादवराव सुभेदार हे महाराजांचे परमभक्त. अनेकदा त्यांना महाराजांचे दर्शन व प्रत्यक्ष सहवास घडलेला असल्याकारणाने त्यांना महाराजांच्या बाबतीत म्हणजेच त्यांची शरीरयष्टी, त्यांचे तेजस्वी नेत्र, त्यांच्या भावमुद्रा, बोलण्याची पद्धत इतकेच नव्हे तर त्यांचा स्वर देखील परिचित असा होता. ह्या भिकाऱ्याचे निरीक्षण केल्यावर त्यांना महाराजांचे हे सर्व गुण त्यात दिसले. त्यामुळे त्यांनी ठरविले की नुसता उहापोह न करता यास दोन पैसे देऊन टाकावे, हेच बरे असे समजून त्यांनी पैसे भिकाऱ्यास दिले. यादवरावांनी दिलेले दोन पैसे त्या भिकाऱ्याने घेतले व तो यादवरावांना म्हणाला, गजाननाच्या नावाने गुळाची शिरणी वाट. तू वरच्यावर नवस करीत असतो, पण आता मी मानणार नाही. तुला कापसाच्या व्यापारात 10,000 तोटा झाला ना, याचा विचार करून मला काही रुपये दे. काढ लवकर तुझ्या खिशातील पाकीट, देऊन टाक. भिकारी असे बोलता सुभेदार खिशातील पाकीट काढून काही रुपये देते झाले, पण पुन्हा तो भिकारी म्हणाला, छे छे, मी इतक्यावर संतुष्ट होत नाही, आणखी काही रुपये दे मला. यादवरावांनी पुन्हा काही रुपये काढून भिकाऱ्यास अर्पण केले. एवढ्यात विनायकराव असिरकर घरात गेले व यादवराव हे आसिरकरांच्या ओसरीवर एकटेच बसलेले पाहून भिकारी सुभेदारांना म्हणाला, तू गजाननाविषयी संशय का घेतोस? माझ्यासमोर कपडे काढून उभा राहा. एकवार माझी दृष्टी तुझ्या अवघ्या अंगावर पडू दे. अरे यादवा, त्यामुळे तुझी व्याधी दूर होईल. मला तू मुलाप्रमाणे आहेस, लाजतोस का? असे म्हणून यादवरावांच्या पाठीवरून त्याने हात फिरविला. तेवढ्यात विनायकराव घरातून ओसरीत आले. तो भिकारी रुपये घेऊन दरवाजाच्या बाहेर क्षणार्धात निघून गेला. तेथील काम उरकून पाठोपाठच यादवरावही निघाले. त्यांनी त्या भिकाऱ्याचा तपास केला, पण गावात त्याचा थांगपत्ता लागला नाही.
शेवटी त्यांनी निश्चय केला की हा भिकारी दुसरा तिसरा कोणी नसून शेगावचे गजानन माऊलीच असावे. ते जर खरोखरच माझी माऊली असतील तर आज व्यापारात आपल्याला निसंशय फायदा होईल. वर्ध्याच्या बाजारात कापसाच्या गाड्या विकण्यासाठी आल्याच होत्या. खरोखरच त्या दिवशी कापसाला खूप चांगला भाव येऊन अपेक्षेपेक्षाही जास्त पैसा मिळाला. यादवराव सुभेदारांना आता खात्री पटली की तो भिकारी नसून शेगावची योगीराज गजानन माऊलीच होते. ते आपल्या भक्तांचे नेहमी रक्षण करतात. फक्त त्यांच्याविषयी दृढ निष्ठा असणे महत्त्वाचे आहे. माऊली आपल्या भक्ताला कसे सांभाळतात, त्यांचे रक्षण कसे करतात हे यावरून लक्षात येते. आपल्या भक्ताने केलेले नवस तो फेडत नाही याची त्याला आठवण करून देतात. एवढेच नव्हे तर मी तुझे आराध्यच आहे ही जाण भक्ताला करून देतात. यादवरावांसाठी महाराजांना वर्ध्याला जावे लागले आणि आपला भक्त चिंतेत आहे त्याला यातून सोडवण्यासाठी त्याच्यावर कृपा करावी लागली. यावरून महाराज कृपाळू व भक्तांना सांभाळणारे आहेत व यादवराव हे देखील त्या योग्यतेचे भक्त आहेत हे सिद्ध झाले. यादव गणेश सुभेदारांच्या समकालीन जी श्रेष्ठ संत मंडळी होती त्या सर्वांना संतांचे प्रत्यक्ष दर्शन व सहवास घडला. श्री गजानन महाराजांवर त्यांची श्रद्धा व भक्ती होती. यादवराव हे श्री गणेश उपासक, परंतु शेगावच्या चैतन्य स्वरूप प्रत्यक्ष परब्रह्म गजाननाने त्यांना संजीवन समाधीनंतर दर्शन देऊन कृपा केली हे विशेष महत्त्वाचे आहे. आपण ज्या विनायकराव असिरकरांच्या घरी आलो आहोत त्यांनी अजूनही महाराज ज्या स्थळी येऊन बसले होते ती जागा जतन करून ठेवलेली आहे. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.